तर टोटल इतका विरोध असताना इथं मी तर म्हणतो भाजपच्या लोकांनी पैसे वाटले माझ्या विरोधात. भाजपच्या इथल्या अध्यक्षाने पैसे वाटले, जिल्ह्याचा अध्यक्ष असतो त्यानं पैसे वाटले माझ्या विरोधामध्ये, इथल्या माजी नगर अध्यक्षाने पैसे वाटले माझ्या विरोधामध्ये. म्हणजे खुलं मी बोलतो म्हणजे काय असं कुणावर आरोप नाही करत, हे सर्वांना माहित आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये तर मी आपले कसे म्हणजे कशा प्रकारे मी उपकार फेडू हे मला कळत नाही. कारण शहरानं व्यापारी कधी आप आगे बढो हम तुम्हारे पीछे है अशा घोषणा कधी व्यापाऱ्यांनी दिल्या नाही, पण या व्यापाऱ्यांनी पण घोषणा दिली. त्याचं एकमेव कारण मी तुमचं म्हणजे तुम्ही दिलेलं मला मतदानरूपी आशीर्वाद आणि त्या आशीर्वादाचा पुरेपूर मी फायदा घेऊन मी तुम्हाला तुमच्यासाठी केलेलं काम, एक सेवक म्हणून तुमचं मी केलेलं काम, त्यामुळे आपण मला सर्वांनी एक आशीर्वाद दिले. आता 2024च्या निवडणुकीत जर बघितलं असेल तर या निवडणुकीमध्ये जवळजवळ सर्वच माझ्या विरोधात होते. परभणीचे नेते असतील, इथले प्रॉपरचे नेते असतील, मग ते भाजपचे नेते असतील, राष्ट्रवादीचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, ते तीन पक्ष आणि हे तीन पक्ष असे सहा पक्ष माझ्या विरोधात होते. होते का नाही? आणि त्यातले त्या 10% 20% काही लोकांनी कामं केले, काही पूर्णेमध्ये काही भाजपच्या लोकांनी कामं केले, इथं काही 4-2 लोकांनी कामं केले, तसं त्याच प्रमाणामध्ये राष्ट्रवादी, असं एकंदरीत जर बघितलं तर टोटल इतका विरोध असताना पण त्यांना कळून चुकलं की जनतेच्या जिल्हा अध्यक्षाचं गाव तिथं लीड मला आहे. जिल्हा अध्यक्षाच्या गावामध्ये गाव आहे 300-400 मताचं गाव, पण तिथं लीड मला आहे. डबल पैसे वाटल्याच्या तर्फे मला लीड आहे. त्याच्यानंतर बोर्डा गाव आहे, बोर्डा गावामध्ये लीड आहे. प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही एवढ्या सगळ्या ठिकाणी मला इतका विरोध करू नये, म्हणजे इतकं यश मोठ्या प्रमाणामध्ये या गंगाखेड विधानसभेनं दिलं आणि या गंगाखेड तालुक्यानं दिलं. या गंगाखेड तालुक्याचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. 70,000 मतं कशाला म्हणतात? मला दिलेल्या मतापैकी 50% मतं एकटा गंगाखेड तालुक्याचे. पण काही लोकांनी पाणी देवात बुडून असे काय पाण्यात बुडून देव बसून ठेवलेले होते. म्हणून असं एकंदरीत जर बघितलं तर मी सांगतो 100% इतका विरोध असताना मला सांभाळलं फक्त जनतेने.